पाहुण्याच्या घरी आम्ही चाललो, पाहुण्याच्या घरी. पाहुण्याच्या घरी पूजा आहे, त्याच्याकरता चाललो. ठीक आहे.
तर आता आम्ही पोहोचलेलो आहे कोपरला. काय बोलते? तुझे पप्पा मला उचलून घेते.
हाय गाईज, आम्हाला आज सिमरनच्या घरी जायचंय आता पाहुणे.
इकडे गेलं बोलते. हा. तर नवीन घर घेतलेलं आहे त्यांनी, तर पूजा ठेवली आहे छोटीशी, तर आम्हाला बोलवलेलं आहे. तर आम्ही मम्मी, मामी, मी आणि माझे पप्पा आणि सांची एवढे जण चाललेले आहेत आम्ही. आता बघूया, तुम्हाला मी दाखवते पुढे गेल्यावर. काय बोलते मम्मी?
हा, तर काय बोलायचंय, तर असं बोलायचंय की मामा पण येणार होते पण नाही आले ते, त्यांच्या कोण नव्हतं घरी. हा.
तर आम्ही आता पोहोचलोय. सांची सकाळीच उठली, तिला मी तसंच आणलं, मी एक ड्रेस सोबत आणल्यानंतर तिथे गेला घालणार दुसरा.
तर
आणि आता आम्ही इथे पोहोचलो, थोडं नाश्ता वगैरे करतो. पाणी नाही पिले तिने, चाय वगैरे पितो, नाश्ता.
या सांची काय बोलली रात्रीला माहिती का काही?
येणार नव्हती ती, पण ती अचानक निघाली.
ही बोलली मी येत नाही, ट्रेनला मला लय कसं तरी होत.
हा,
आता काय बोलली?
अचानक निघली ती, त्याच्यामुळे. चला,
तर हिने आम्हाला आज, तर आता आम्ही त्यांच्या घरी चाललेलो आहे.
तर आम्ही आता इकडनं उतरून डायरेक्ट रिक्षा करणार आहे, रिक्षा डायरेक्ट जाणार.
आधी पहिल्यांदा पाणी पाजायचे सांचीला, नाश्ता खाऊ घालायचा,
हा, पहिले नाश्ता करायचा.
कारण आम्ही आंघोळी करून चहा घेऊनच आलेलो आहे.
सांची आराम आरामाने बोलले, आरामाने चला.
आरामानं सांगते.
तर बघा, हे कोपर कोपरं नाही, कोपर कोपर कोपर. तर आज आम्ही इथे पोहोचलेलो आहेत पाहुण्याच्या घरी. बघा, सांचीला तहान लागलेली, तिला पहिले पाणी पाजायचे.
तर आम्ही नाश्त्याला बटाटे भजी घेतलेली आहेत आणि साधा डोसा दोन, सॉरी, मसाला डोसा ऑर्डर केलेला आहे.
बरे बरे काय. आता मी मसाला डोसा मागवलाय, कारण माझा मसाला डोसाच फेवरेट आहे, मला दुसरं नाही आवडत.
थांबलो तिकडेच नाश्त्याला. फेवरेट आहे, तिला तोच आवडतो.
मला पण आवडतो.
सांचीन साधा मी सांबार, इडली सांबार मागवलाय.
काय दाखव. दाखव दाखव.
थांब, दाखवतो. आरामाने आरामाने.
आरामान आराम, दोन्ही चेक करावं लागणार.
सांची बघा, चायमध्ये चाय पिते कपमध्ये.
काय मग?
इकडे बाहेर येते बाट.
तर आता आम्ही इथे डोंबिवलीला पोहोचलेले आहेत. आता बघूया इथे कुठे जायचंय. तर आता आम्ही डोंबिवलीला पोहोचलेले आहेत. तर आम्हाला सिद्धार्थ येत आहेत घेण्यासाठी.
आता ह्या बँकेकडे आम्हाला थांबायला.
आता इकडनं काय माहिती बघा, इथे आम्हाला थांबायला सांगितलंय बँकेजवळ, डोंबिवली नागरी सरकारी बँक. आता बघू इथून कुठे जायचंय ते.
मी एवढं वजन कसं नेऊ गं बाई, सांग.
ते उभं राहून वाट बघत आहेत. आता बघूयात, निघाले आहेत. तर फोन केलेला, बोलले येतोय. त्यांचं घर दाखवते, सिमरनचं घर कसं आहे ते मी तुम्हाला सर्व दाखवते. चल.
घर म्हणजे फ्लॅट घेतलेला त्यांना नवीन, त्यांची पूजा आहे आज.
हा हा, ते सांगितलं मी त्यांना घराची पूजा. ते तुम्हाला मी दाखवते त्यांचं घर वगैरे सर्व.
हा, ओके. पप्पा सिमरन <laughs> पाहुण्याला फोन करायला लागले.
सांची माझी ना तशीच बघा ना सकाळी. हा
सांच्या इकडे पाय.
सांगून.
ती घरी ना ग.
<laughs>
हे निघाले की तो पण निघतो, दोघं पण असंच करायला लागले. येते बोलते मी येईन, त्याला घेशील तर मी येते, नाही तर येत नाही.
नाही म्हणजे
पण आता दोघं सोबत निघायला लागले, प्लॅन करायला लागले
सांची काय करते, प्लॅन करते सांची.
आले आले ते आले.
परत.
तर काही जात आम्ही थोड्या वेळात जात आहे त्यांच्या घरी.
ဒ ුතියම්පි සංඝං සරණ
सिक्खापदं समादियामि.
සරණ සහ පංචශීලං ධම්මං සාදුකං සුර
सिक्खापदं समादियामि.
සරණ සහ පංචශීලං ධම්මං සාදුකං සුර.
तर आम्ही आता जस्ट घरी पोहोचलेले आहे. घरी बघा, सांची जाऊन बाल्कनीत उभी राहिली.
हे बघा बाल्कनी आहे.
सांची, सांची बघा ड्रेस चेंज केला.
हा, सांची इकडे पाय.
मी आल्या आल्या पहिले तिचा ड्रेस चेंज केलाय. बघा कशी दिसते, बघ ग. दाखव.
सिमरनच्या रूमला दोन दोन बाल्कनी आहे बोलते.
हे बघा.
माशी दोन दोन बालकनी.
तर बघा ह्या साईडला राहते सिमरनचं घर, इकडे आहे आता सिमरनचं घर. आम्ही आता जस्ट पोचलेले आहे, पूजा चालू आहे.
एकदम मस्त छान एरिया आहे इकडं आणि बरं वाटलं एकदम. रूम पण एकदम भारी.
आता म्हणजे यांचं नवीनच आजच पहिलाच दिवस आहे त्यांचा, तर सर्व असं म्हणजे बाकी काय बाकी आहे कलर वगैरे मारायचा.
रात्रीच कलर कलर दिलाय, रात्री दिलाय कलर. फॅन बिन बाकी आहे तर थोडे थोडे लावलेले. काही कलर बाकी आहे बाई.
काय काय करायचं त्यांचं बाकी आहे.
तर खूपच छान
हे बघा सांचे लावून घेतलं.
हे बघा असं लावते.
पाहुणे आलेले आहेत, पूजा चालू आहे तिकडं. झाली पूजा म्हणा.
हळदीला साखरपुड्याला वडणी होती ना, मी घेते तुमच्या.
अच्छा.
साखरपुड्याला वडणी. बाई, तू कपडे घेते ना, तुला वडणी घेते.
अच्छा.
साखरपुड्याला वडणी मी घेते तुमच्या.
बरोबर. तर बघा ही आई आहे,
आजी आहे.
मुलाची आजी आहे आणि सिद्धार्थाची आजी ना.
हा.
तर त्यांना हे दोघं नातवाची आजी आहे.
दोघा नातवांची आजी.
हे बघा.
सिद्धार्थची बी आजी.
सिमरनची बी आजी आता. आणि हे गंगाळ घेतले त्यांना आज पूजाला घरभरणीला. हे बघा
छान.
एकदम छान आहे, मला आवडलं मस्त एकदम. अशी तीर्थ राहते माहितीये का.
हे पण घेतले यांनी आणि मूर्ती सुद्धा घेतलं. एक मिनिट.
मूर्ती पण घेतलं म्हणा, सगळं घेतलं.
मूर्त्या पण घेतल्या त्यांनाच आईनं. जय भीम करा त्यांना. जय भीम करा तुम्ही सगळ्यांना.
जय भीम. मी नवरदेवाची आजी आहे. जय भीम सगळ्यांना.
हा बरोबर आहे.
अजून एक नवरदेव होणार आहे तेव्हा आपण तुम्हाला जय भीम करणार.
बरोबर
सगळ्याला दिसतात तुम्ही आता पूर्ण.
बरोबर. आज तुम्ही याच्यामध्ये दिसताल कोण यायची? हा, युट्यूब चॅनलला.
बघा.
हे लय मस्त बसले.
तिघी पण बघा इकडं.
इकडे बघा, इकडे बघा.
बाबू संपलं.
काढता येईना काय नाही करू बापा.
चेन खोलून दे. मम्मी तू पण तसंच दे ना ग मग.
कसं काढून
थांब 2 मिनिटं थांब, यांचं होऊ दे.
नंतर खाली.
त्यांच्या घराची पूजा आहे, त्याच्यामुळे त्यांना आहेर आणलेला आहे मम्मी पप्पांनी.
पदर टाकू का करिश्मा? असं पदर टाकू.
हा घे टाक.
ठीक आहे, जय भीमा. दोघीचे नवरे नाही आले, सासून आल्या दोघी जणी. हा, व्हिडिओ चालू आहे. काय नाही, बोला ना, बोलू शकतो. हा, बरे आहेत, बरे आहेत. आता आल्या तुम्ही एवढ्या? हा, बघायलाच नाही मी. तुमचं चालू दे ना. ठीक आहे. हा.
ते पाहुण्याच्या हातात दे, त्याला पैसे
सांची.
मम्मी, मम्मी, इथे बघ. संजीची.
नाही नाही, काय झालं, त्यांचा टायमिंग होता 12 नंतर, काहीतरी 1 वाजता येणार होते.
संची.
यांना 1 वाजता सांगितलं.
त्यांचे 3च मिनिटं झाले तर जेवले नाही ते.
नाही, काय झालं?
हा ना. ते बघा, खीर खाती करिश्मा. हे बघा. आता जेवण झालंय, आता खीर खाते.
ना थोडस.
हा म्हणती रसगुल्ला यायलाय.
रसगुल्ला नाही का, गुलाबजामुन आहे.
सांची बोलते.
बघा आमची सेवा कशी चालू.
काय येत आहे का गुलाबजामुन?
A few moments.
तर ते येणार होते, ते काय बोलले?
हा, प्रियाताईच्या घरी आलेलो आहे आम्ही. हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू आहे करिश्माताईचा आणि प्रियाताईचा.
आता आम्ही त्यांची पूजा झाली तिकडे घराची. आता प्रियाताई बोलल्या थोडं आमच्या घरी पण या, म्हणजे इकडे फोटो घे ना, फोटो बोल.
तर काही जात आम्ही घरी चाललेलो आहे. आता वाजले किती?
आता सांचीने ट्रेन मध्ये डान्स केला.
सांची 8:30 वाजले.
एकदम छान. कसा डान्स केला ग?
एकदम भारी गेला.
एकदम भारी. मस्त.
गाडी आता लागली आम्हाला.
आता मेरे खुद खुद इंतजार है.
केलता फोन
इंतजार आहे. लय भारी डान्स केला तिनं.
मस्त केला, एकदम छान केला. मी तुम्हाला दाखवेल.
सकाळी आम्ही 8:30ला गेलेलो, आता 8:30ला विरारला पोहोचलो.
विरारला 8:30ला पोहोचलो. आज जायचं घरी, खूप थकलो.
आम्हाला जावं तर.